अरे NarmadeHar Ramakrishna Hari. तर आज KanyaPujan देतोय. तर व्हिडिओ उशिरा काढलाय, व्यवस्थित पूजा मांडल्यानंतरच. तर साहित्य जेवढं आणलं तेवढं ठेवलेलं आहे. याच्यात वस्त्र पण असणार आहे, पण वस्त्र रुमालाच्या स्वरूपात असणार आहे. सध्या फक्त पूजा मांडून ठेवलेली, अजून ब्राह्मण देवता आलेले नाही आहेत. तर आज पूर्ण व्हिडिओ बघायला मिळेल, पूजा कशी केली जाते का आणि काय काय राहतं पूजेमध्ये. तर मी साहित्य मांडलेलं आहे सर्व. NarmadeHar.
डोळ्याला पण नेत्रोदकस्पर्शं समर्पयामि. महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. सचिपुरंदराय नमः. उमामहेश्वर देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. समेल
लावून देऊ का?
सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. ये प्रधान देवताभ्यो नमः. सुमुखस्य दन्तष्कपिशुकालम्बोदरच धूम्रकेतुगुणध्यक्षो भालचंद्रो गजानन विद्यारंभी विवाहाचे संग्रामे संकटे चैव विघ्न तशाते शुक्लांबरं धनजं सुमंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वदा तेषामेषारुदस्थ भगवान मंगलम लाभस्ते तेषा कुंती तेषा पराजा यशाम दशामृदस्थ जनार्दन विनायकं गुरुभानु ब्रह्मा विष्णू महेश्वरम उद्भूत सरस्वमाद्यो सर्व कार्यार्थ सिद्धये अभिसिद्धार्थ पूजितो सुरासुरे सर्व विघ्न हरे तस्मै श्री गणाधिपतये नमः. सर्व प्रारब्ध कार्येषु देवादि ब्रह्मेशान जनार्दन मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वरा यत्पूजितो मया देवा भावेन रक्ष रक्ष परमेश्वर रक्ष रक्ष परमेश्वर. धूपं दीपं समर्पयामि नमस्करोमि.
प्रसादाला काय आणायचं विचारा बरं देवबाप्पाला. प्रसादाला काय आणायचं का देवबाप्पाला विचारा बरं.
काय त्याटवर पेढे बिडे आणायचे आणायचे
नाही, याचा प्रसाद असतो आपला खिरीचा.
मग काय
याला लागेल काही अजून प्रसाद?
नाही, काय नाही, काय नाही.
नाही ना?
काय नाही, फक्त पत्रवाळ्या आणि टमाटे बस.
कुत्रे खोलायचं डाव्या इकडेच उदबत्ती कुठे डाव्या हातात उजव्या हातात पाणी थोडं.
तेच ओम केशवाय स्वाहा. पुन्हा घ्या. ओम माधवाय स्वाहा. ओम नारायणाय स्वाहा. हातात घेऊन काय सोडून. गोविंदाय स्वाहा. विष्णुवे नमः. सुधर वामनाय नमः. श्रीधराय नमः. ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. नरसिंहाय उपेंद्र हरे नमः. श्रीकृष्णाय नमः. परब्रह्म ऋषी परमात्मा देवता गाय छंदा. ओम भो ओम भुवा ओम महा ओम जना ओम तपा भर्गो दे ध्यान प्रचोदयात. ओम महाभगवत. हातात पण घ्या, त्याच्यात हळद कुंकू अक्षर टाकायचं, फुल टाका.
आपलं नर्मदा मायाला हळद कुंकू चालत नाही ना? नर्मदा मायाला हळद कुंकू चालत नाही, नाही पूजाला चालत नाही त्या.
नाही नाही नाही, खाली असं ना, ठीक आहे. मग दोन अक्षता टाका, मग तांदूळ तांदूळ टाका.
फक्त केसरी गंध चालतो.
फुलाची पाकळी घ्या हातात. पाणीच पूजा आहे ना.
JalPujan.
ओम महाभगवते विष्णुराध्य ब्राह्मणे द्वितीये प्रारब्धे वैवस्वतमंतरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडाकारणे देशे गोदावरी दक्षिणे तीरे शालिवाहन शके कुंशे सत्तेच्या विश्वासुना उत्तरायणे दक्षिणायने मासे पुण्यपावन मासे माघ मासे कृष्ण नवमी आद्यवासरे भौमवासरे मंगळवार शिवनक्षत्रे शुभ राशी चंद्रे एवं विशेष विशिष्ट पुण्य म्हणायचं. मम आत्मना स्मृती श्रुती पुराणोक्त वेदोक्त शास्त्रोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थ जलपूजा प्रीत्यर्थ गणपती वरुण नवग्रह देवता काश्यप गोत्र स्वतः नाव घ्यायचं पण सोडून द्यायचं.
मम आत्मना स्मृती स्मृती पुराणोक्त वेदोक्त शास्त्रोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम जलपूजा प्रीत्यर्थ गणपती वरुण नवग्रह देवता.
तस्मत् ब्रह्मा अर्पण. माता ताटात गणपती घ्या ना. हे ताटात मोकळाच याच्यात ठेवायचं, याच्यात हे होता देवा ताट. ओम टाक. ओम हरि ओम नमस्ते गणपती प्रत्यक्षम तत्वशी तमेव केवल. मग थोडं दूध असलं द्या ना, दही दूध पंचामृत साखर टाकून द्यायचं वाटीत थोडंसं. हरि ओम नमस्ते गणपती प्रत्यक्षम तत्वशी तमेव केवलम कर्तासी त्वमेव केवलं दासाहित्यं केवलं अर्थं ब्रह्मात्म साक्षात दात्मा नित्यं ऋतुं वच्मि सत्यं वच्मि अवत्तमा वक्तारं श्रोतारं दातारं धातारं चिन्मया शिष्यं पश्चातात् पुरस्तात् उत्तरोत्तात् दक्षिणोत्तात् उच्चोदातात् दुरोत्तात् श्रोतां पायी पायी समन्तात् तम वाड्मय चिन्मय तम आनंदमय तम ब्रह्ममय तम सच्चिदानंदितेशी तम प्रत्यक्षं ब्रह्माशी तम ज्ञानमय विज्ञानमयशी सर्वं जगदिदं तत्त्वासं तिष्ठति सर्वं जलमयशति सर्वं प्रत्येतं भूमिरापो नलो नीलो नभः तम चत्वारि वक्वदन्तं गुणत्रायतीता तुम देहत्रायतीता तम कलत्रायतीता तम मूलाधारनित्यं तं शक्तित्रायति धातु योगिनो ध्यायतं ब्रह्मा तं विष्णु तं रुद्र तं इंद्र तं अग्नि तं वायु तं सूर्यस्तं चंद्रमास्तं ब्रह्मसि गणादि अर्धेलेषु तं तर्मसं गकार पुमाकार मध्यम रूपम टाकी द्यायचा गकार पुमाकार मध्यम अनुस्वारात नादाना संधा संशेषा गणेश विद्या गणपती गाय चंदा गणपती देवता. ओम गण गणपते नमः. एकदंताय विघ्ने वकुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुरस्तं पाशांकमुदायनुदं च रक्तलंबोदरं शूर्पकर्णं रक्तासु रक्तगंधानि रक्तेषु भक्तानि कमलं देवं जगत्करणभूतं च सृष्टिदे पुरुषोत्तम सौयोगिनावरः. नमो रात्वते नमो गणपते प्रतपते नमस्ते अस्मदायकदंताय विघ्ननाशिने शिवासुताय सुवर्तमूर्तये नमो नमः. फलश्रिये तत्त शोधिते समयाय कलुते सर्वदा सुखमेते सपंच महापापात् विदेशां सायं प्रातः प्रयोजनो आपोप होती सर्व विघ्न होती धर्म अर्थ काम मोक्ष सपाप्यां भवति सहस्रवतना. एयम एयं साधेति विद्यावान भवति दुर्वां भवति यशवां भवति मेघ भवति मोह च आपनोति स सर्व लभ्यते स सर्व लभ्यते. अष्टो ब्राह्मणां समग्रहीत्वा सूर्यवच्चसी सूर्यग्रहे महानद्यात् प्रतिमासाय सिद्धिमती महाविघ्नात् तुमचे महादोषात् तुमचे महापापात तुमचे महाप्रत्यात तुमचे सत्सरी भवती सत्सरी भवती स नावंतु स नु सवीर करवावहे तेजस्विनाथमस्तु महाविदुषावहे. ओम शांती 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 सर्व अरिष्ट शांती सोमा शांती विश्वदेवा शांती ब्रह्मा शांती सुशांती रोषी दुधी सहित महागम देवता गंगा स्नान शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हे टाका पाच वेळा. पयादि पंचामृत स्नानं समर्पयामि. पाच वेळा टाकतो थोडं पयो दही दूध तूप मध साखर म्हणून पंचामृत. पंचामृत स्नानं समोर चांगलं पाणी टाका. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. नमस्करोमि विघ्नहर्ता महागणपती देवताभ्यो नमः. गंगा स्नानं शुद्धोदक स्नान हातात घ्या. देव देव बस. गंध तांदूळ टाकत येतं खाली थोडे खाली तांदूळ टाका. आता काय म्हणले एकाशीच काय म्हणले?
दंडक पूजा आणि नर्मदा माईची मूर्ती तिची पूजा.
घ्या मूर्ती घ्या ना. कशी मूर्ती आहे?
नर्मदा. मी परिक्रमा करून आलो ना तिची. त्याच्यातच जमन ना.
हे पाच पाच टाका. नर्मदा देवताभ्यो नमः. गंगा स्नानं शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पाच पाय टाका. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पंचामृत टाका. पंचामृत स्नानं समर्पयामि.
5 ना?
पाच पाय टाका थोडं थोडं, म्हणजे दही दूध तूप मध साखर असतं ना, म्हणून त्याला पंचामृत. पयो स्नानं समर्पयामि. दधी स्नानं समर्पयामि. घृत स्नानं समर्पयामि. शर्करा स्नानं समर्पयामि. मधु स्नानं समर्पयामि. पंच पंच शुद्धोदक स्नानं समर्पयामि. नमो देवी महादेवी शिवे तथा भद्राय तस्मै नमः. सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सरदा ते शारदस्त भगवान मंगलमरी लाभस्ते ते शा कुंती शा पराजय शामंत शामरुद्रस्य जनार्दना. विनायकं गुरुवानु ब्रह्मा विष्णु महेश्वर संवाद्यो सर्व कार्यात सिद्धे अभिसिद्धार्थ पूजितो सुरासुरे सर्व विघ्न हरे श्री गणाधिपते नमः. सर्व प्रारब्ध कार्येषु देवादि ब्रह्मेशान जनार्दन मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वरा यत् पूजितमय देवा भावेन भावेन गंगा स्नान शुद्धोदक स्नानं समर्पयामि. नमस्करोमि. जलसान्निध्यं करो पापं पापकर्मात्मा पाप संभवत मा गंगे सर्व पाप हरे भो. हळदी कुंकू बोललो. खंडांचंदन श्रेष्ठं चंदनं प्रतिगामी सौभाग्य हरिराम सुमाल्यानि मात्यानि पुष्पाणि प्रतिगृह्यताम.
ठेवू का?
तांदूळ ठेवू नका, तांदूळ टाकले बरं
नाही, तांदूळ नाही मोठा खाली, फक्त गणपती चालतं.
बरं. फुलं फुलाचे फुलं वा पाका काय पुष्पं समर्पयामी. आता काय राहिलं
दंडपूजा.
पुढे नाही
ठीक आहे, दंड, हे दंड.
हा ते ना त्याला पिढीचा पंचक दंडक देवताभ्यो नमः. पंचामृता तयादि पंचामृत स्नानं समर्पयामी.
5 ना?
हा उगं थेंब थेंब टाक. पयादि पंचामृत स्नानं सर्व पयो दधी घृत मधुशर्करा पंचामृत स्नानं चांगलं पाणी टाका. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. दंडक देवताभ्यो नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. नमस्करोमि. हळदी कुंकू बोललो आपण. खंडंचन श्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यामि. सौभाग्य हरिंद्राम समर्पयामी. माल्यानि मालत्या पाच ठिकाणी वडा. माल्यानि मालत्यानि सुगंधी पुष्पाणि प्रतिगृह्यताम. दंडकदेवताभ्यो नमः. फुलवा पुष्पं समर्पयामी. धूपं समर्पयामी. दीपं समर्पयामी. उदबत्ती वाळा. दंडकदेवताभ्यो नमः. पुष्पं समर्पयामी. धूपं दीपं समर्पयामी. नमस्करोमि. आता काय राहिलं?
कमंडल, कमंडल आणि माळ दोनच.
कुठे कमंडल?
हे कमंडल.
हां त्याला घेऊन ताटात हे असं ओम असं ना.
गंगास्नान शुद्धोदकस्नानं समर्पयामि. पीठा पंचामृत स्नानं समर्पयामि. पुनः चमचा शुद्धोदकस्नानं समर्पयामि. सुगंध बोटला खंडांचं श्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यामि. पुष्पं समर्पयामि. धूपं दीपं समर्पयामि. कराग्रे लक्ष्मी कर्मदे कर्मूले प्रभाते गत विष्णुपती पाद समयला हळदी कुंकू बोटला. दीपदेवताभ्यो नमः. खंडांचंदन श्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यामि. सौभाग्य हरिंद्रां समर्पयामि. माल्यानि मालत्यानि पुष्पाणि प्रतिगृहीता समर्पये फुल टाक पाकळी खाली पुष्पं समर्पयामि. यावत पूजा तावत स्थिरो भव सुप्रसन्न भव प्रार्थना करा. जोपर्यंत पूजा चालली तोपर्यंत शांत म्हणून तिची प्रार्थना करायची. दीपदेवताभ्यो नमो नमः. आता काय
झालं.
आरती करायची ऐक तुपाची ती पण त्या तुळशी टाकून.
आहे ना, तुळशी टाकून का?
विघ्नेश्वराय वरदाय शंभोराय सकलाय जगदिताय नागनाय गौरसुतागणा नमस्ते. नमस्ते ब्रह्मरूपाय नमस्ते रूपकरू भक्तप्रिया देवाय नमस्तुभ्यं विनायकाय नमः. वार्ता विघ्नाची नुरी उरी प्रेम कृपा देवाची सर्वांगी सुंदर उठसेंद्राची कंठे झळके माळ कंठे शोभे माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. रत्न खज परा तुझ गौरी कुमारा चंदनाची उटी कुंकुम केश हिरे जडित मुकुट शोभत वरा रुंजून तिने पोरी चरणी घाल. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. लंबोदर पीतांबर रोंदना सर्व सोंड वक्र तुंड त्रियाण दास रामाचा वाट पायचना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरगजना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. दुर्गे दुर्गट भारी तुझ संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तार वारी वारी जन्म मरणाते वारी हरी पडलो आता संकट निवार. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासमन सुरवरी सर्व देवतार संजीवनी जय देव जय. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझा ऐसे नाही चारी श्रमले पर्ण बोलवे काय शाही विवाद करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पाऊस लोला. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासमन सुरवरी सर्व देवतार संजीवनी जय देव जय. प्रसन्न वदरे प्रसन्न होसिनी दासा क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी थोडी भोपास अंबे तुझवातून कोण तुला आशा नरहर तलीन झाला पुरून गेले. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासमन सुरवरी सर्व देवतार संजीवनी जय देव जय. कर्पूर गौरं कुलासारं संसारं भजंत्रां सदा सुरु हृदयारवंदे भवं भवामी सैतन्मय कर्पूर पाते मनोरेण प्रदीप्ताता सुसांगतेन.
घालीन लोटांगण बंद त्यांनी द्वाईनी पहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावी वाळीन म्हणे रामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मकाम कृति करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधरं माधवं गोपीकौलकं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मंगलमूर्ती
मोरया NarmadeHar
विश्वात्मके देवे केने वागयज्ञ तोषावे तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पावो जो जे वांचिल तो ते लावो प्राणिजात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो तया भूता चला कल्पतरूचे आरव चेतना चिंता मनीचे गाव बोलती जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन जे सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो किंबहुना सर्वसुखी पूर्ण होणी तिही लोकी भजी आदि पुरकी अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेषी लोकिये दिष्टादिष्ट विजय होवावेजी येत मने श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसाओ येणे वरे ज्ञानदेवो सुख्या झाला येणे वरे ज्ञानदेवो सुख्या झाला येणे वरे ज्ञानदेवो सुख्या झाला. श्री गजानना कायाता करावे भे साकडे कसे निस्तरावे मना सुचेना बुद्ध्यांध झाली अशा संकटी श्रीपती धाव घाली.
कटी धाव घाली तू दादोबा महाराज की जय.
सद्गुरु दादोबा महाराज की जय. मंगल मूर्ती मोर प्रभु रामचंद्र भगवान की जय.
मूर्ती मोरया भगवान की जय.
पवन सुत हनुमान महाराज.
मान की जय.
कर्पूर गौरम करुणा संभव.
NarmadeHar NarmadeHar NarmadeHar.
काय जर समजा काय तुम्ही स्वयंपाक केला असता मग त्याचा नैवेद्य दाखवतो असं.
हा.
हं? चौकोन करायचा पाण्याचा चौकोन, हां गोल नाही, गोल आपण याला दाखवत असतो, पित्तळ्या बित्तळ्या दाखवत असतो.
हम्म हम्म. हा.
चौकोन करायचं, चमचे पाणी टाकून चौकोन करायचं पाण्यात, त्याच्या नैवेद्य पाणी
हम्म. आका खीर आण वाटत
जायचं प्रसाद द्यावा.
पूर्ण याचा आण.
सावधान ब्रह्मणे नमः.
आणि ती छोटा गल्ला सानिव, छोटा गल्ला सानिव.
तुम्ही काय करता?
मी गाडीवर जात होतो पण गाडीवर बंद केलं, आता गाडीवर नाही जायचं आता बघू.
ट्रक वरती का?
हा, आता स्वतःच काहीतरी ते डोक्यात आहे.
आता ती पळी राहून दे त्याला.
स्वतःच केलं स्वतः लोकांचं कवर काम करत बस.
देवा समजा आता मी ट्रॅव्हल धंद्यात उतरायचं डोक्यात आहे माझ्या, यश भेटेल का मला त्याचं?
का म्हणून भेटायचं?
यश भेटलं पाहिजे मला.
कोणती राशी?
गणेश नाही माझं.
मकर राशी. स्वामी शनी. येताना कुंभ, कुंभ मकर.
दोन्ही राशीपासून फायदा आहे मला.
हा,
मला इतकं मला दोन्ही राशी कसं काय धार्जिन होत्यात, कुंभ आणि मकर दोन्ही पण दाखवत माझ्या याच्यात.
कोणती? नाव काय?
गणेश आहे.
गणेश. मग मकरच, कुंभ कुठं? हे धनिष्ठ नक्षत्र आहे मकर ना.
नाही मकर. कारण कसं आहे आता इथून पुढं मला त्याच्यातच उतरायचे समजलं का?
चमच्यावर पण टाक तिथे. चौकोन कर, चौकोन चौकोन चौकोन. ते ताट त्याच्यावर इथं पाणी घ्या, हातात घ्या, हातात, उजव्या हातात, उजव्या हातात पाणी घ्या.
त्या हाताने या हाताने घे ना, चमच्याने घ्यायचं.
पाणी फिरवा, पाणी फिरवा. थांबा, तुकडा मोडा, सगळ्याला लावा, खिरीला त्या एकटून तिथे याच्यावर ठेव, याच्यावर ठेव.
नाही नाही.
तिथंच ठेवता.
भात नव्हता केला का?
भात नाही जमत ना, हे प्रसाद असतो.
नाही ना, हे हेच करते.
पुन्हा पुन्हा पाणी मोडा. ओम प्राणाय स्वाहा, समानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदान ब्रह्मणे. सांग सांग.
संदेश
पूर्ण ब्रह्मण 3 वेळा पाणी फिरवा.
चालेल चालेल, लय जड बोलायचं ते.
ओम प्राणाय स्वाहा, समानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदान ब्रह्मणे नमः. पुन्हा घ्या. ओम प्राणाय स्वाहा, समानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यम समर्पयामी. दोन्ही हाताने ताट धरा. ग्रहण परमेश्वर हे पक्वान्न ग्रहण करून देवाला दोन्ही हाताने ताट धरायचं आणि दाखवायचं.
दोन्ही हाताने ताट धर असं
पक्वान्नम भक्षम भोजनम कुरु.
देवाला
पक्वान्नम
म्हण.
भूषण
भक्षणम भोजन देवा प्रसाद ग्रहण कर, म्हणजे घे ताट ग्रहण बस, तो ग्रहण कर.
मग या हा प्रसाद बोळ्या बाबड्या भक्तीने आज मी प्रसाद दाखवतोय, ग्रहण करावा.
बस बस बस, ओके. झाकून टाका त्याच्यावर, झाकण ठेवा.
देवा तुम्ही चहा करू तुम्हाला.
नाही नाही काय.
NarmadeHar करा चालू आता. तर अशा प्रकारे आज कन्या भोजनाचा कार्यक्रम मी ठेवलेला होता. तर आज कन्या भोजन देतो आहे.